तर मराठा समाजाला आजच्या अधिवेशन घेऊन मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण हे जाहीर करण्यात आलेलं आहे. पण सर्वांनी ह्यावरती काय खुश होऊन जायचं नाही, कारण ही मराठा समाजाची पूर्णतः फसवणूक झालेली आहे. कारण जे आरक्षण दिलेले आहे ते पन्नास टक्क्याच्या वरती दिलेले आहे, त्यामुळं त्या आरक्षणा कधीही चॅलेंज होऊ शकतं. ते आरक्षण कोर्टात टिकेल का नाही याची काही गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. कारण हे जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते फक्त राज्यापुरतंच मर्यादित आहे. तर त्याचा फक्त राज्यातील ज्या नोकरी निघतील त्याच्यामध्येच विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. ज्या केंद्रामध्ये नोकरी निघतील त्याचा फायदा होणार नाही. कारण हे दा फक्त पन्नास टक्क्याच्या वरचं देऊन आपल्या मराठा समाजाची पूर्णतः फसवणूक केलेली आहे. कारण हे कोर्टामध्ये टिकणार नाही. कारण कारण अनेक जण त्यावरती आक्षेप घेऊ शकतात, अनेक लोक तिथे जाऊन कोर्टामध्ये जाऊन चॅलेंज घेऊ करू शकतात आरक्षणाला. त्यामुळे हे आरक्षण टिकू शकत नाही. हे पूर्णतः आपल्या मराठा समाजाची पूर्णतः फसवणूक केलेली. तर हा का का केलेली आहे ही फसवणूक हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण मुख्यमंत्र्यावरती पूर्णतः दबाव आणून हा निर्णय घ्यायला त्यांना भाग पडलेला आहे. कारण ह्यांच्या मागं तुम्ही जरी पाहिलं, मुख्यमंत्री जरी eknath shindeजी असले तरी ह्यांचं सूत्र सर्व हे कुणाच्या हातात आहे हे आपल्याला सर्वजणांना माहीत आहे. त्यामुळे हे पूर्णतः मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. कारण आपण ज्यावेळेस मुंबईला गेलो, जरांगे पाटील मो-, मोर्चा मुंबईला घेऊन गेले, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयरे कायद्याचा आदेश काढून जे कागदपत्र असतील ते सर्व जरांगे पाटलांच्या हातात दिले होते. पण त्यावेळेस सांगितण्यात आलं की आम्ही त्यावरती सोळा तारखेला अंमलबजावणी करणार आहोत, पण अद्याप त्यावरती कोणताही निर्णय तिथे घेतलेला नाही. सोळा तारखेला तर घेतलेला नाही. ह्या अधिवेशनामध्ये सगळे सोयऱ्याचा काही निर्णय घेतलेला नाही. कारण ह्यामुळे आपल्या मराठा समाजाची पूर्णतः फसवणूक झालेली आहे. कारण जर सगळे सोयऱ्याची मागणीचा आदेश काढला असता, त्याची अंमलबजावणी केलेली केली असती तर आपल्या मराठा समाजाला पूर्ण सर्वांना आरक्षण मिळालं असतं. कारण जे नातेसंबंधातील ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, त्यांच्या कुणबी नोंदी आहेत, त्यामुळे त्यांना सर्वांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं असतं आणि त्याचा शिक्षणात आणि नोकरीमध्ये सर्वांना फायदा झाला असता. याच्यामुळे मराठा समाजातील मुलांचं भविष्य उजळलं असतं. हे दहा टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाची पूर्णतः फसवणूक झालेली आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. कारण फक्त हे ओबीसीचं जे मत आहे ते आपलं मत मतदान फुटू नये यासाठी ह्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आपण मराठा समाजाने यावरती जागे झाले पाहिजे आणि जरांगे पाटलांचं जे मत आहे त्या मताशी आपण सहभागी होऊन आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण जरांगे पाटलांची जी मागणी आहे, सगळे सोयऱ्याची मागणी असेल, त्याच्यामुळे आणि जे हैदराबादचं हैदराबादचं गॅजेट असेल त्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी हे एकच असून ही जी त्याच्यामध्ये आहे नोंदणी आहे ती जर आणलं तर आपल्या मराठा समाजाची पूर्णतः फायदा होईल आणि शिक्षणात भरपूर स प्रमाणात सवलत मिळेल. अन्यथा मराठा समाजातील मुलांना सवलत जास्त मिळणार नाही, कारण हे आर आरक्षण कधी टिकेल काही सांगता येत नाही. हे सर्व मराठा समाजाने लक्षात घ्या. पण बऱ्याच काही नीचवृत्तीचे लोक असतात, जे पत्रकार संग्राम धनवे तो काय बोलतो की जरांगे पाटलांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. कारण जर सरकारने त्यावरती काही का कायदे प्रक्रिया प्रक्रिया करून सगळे सोयऱ्याचे जे कागदपत्र असतील ते जरांगे पाटलांकडे दिले असतील आणि ते जर जरांगे पाटील कोणाकडे देत नसतील, याच्यामुळे जर हे जरांगे पाटलांची बोलतायत ते पूर्ण चुकीचं बोलतायत असं संग्राम धनवे बोलतो. पण त्यावरती आपण लक्षात घेतलं पाहिजे, जो निर्णय घ्यायचा जी अंमलबजावणी करणं हे सरकारच्या हातात आहे, हे काय जरांगे पाटलांच्या हातात नाही. हे संग्राम धनवेनी लक्षात घ्यावं आणि त्याच्यासारखे नीच वृत्तीच्या लोकांनाही लक्षात घेतलं पाहिजे. कारण हे अंमलबजावणी करणं हे सरकारने निर्णय घेतला नाही तर जरांगे पाटील काय करू शकतात? कारण जरांगे पाटलांच्या हातात आहे का? तो काय बोलतो, त्यावरती जर का कागदपत्र हे जरांगे पाटलांकडे दिले असते, आपण जरांगे पाटील काय वकील आहेत का? जरांगे पाटील वकील असते त्यांच्या कडे कागद केल्या दिले असते, कागदपत्र दिले असते तर मग ते कोर्टामध्ये त्यांच्यासाठी जरांगे पाटलांनी काहीतरी प्रक्रिया केली असती. पण जे अंमलबजावणी करणं हे सरकारच्या हातात आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि संग्राम धनवेनी घेतलं पाहिजे. मुद्दामून फक्त जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी हा संग्राम धनवे मुद्दामून बदनामी करण्यासाठी प्रयत्न करत असतो. यापासून आपण मराठा समाजाने सावध राहिलं पाहिजे, कारण असे लोक फक्त बदनामी मराठा समाजाची करण्यासाठी असे लोक फक्त सा समाजामध्ये असतात. यांच्यापासून आपण सावध होऊन आपल्या भूमिकेवरती ठाम राहिलं पाहिजे. कुणी आपली एकजूट फुटू नये यासाठी कुणी प्रयत्न करत असेल तर आपण त्याच्यापासून सावध होऊन त्याला चांगला धडा शिकवला पाहिजे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि जे आरक्षण आता दिलेलं आहे हे आपण आपल्याला काहीच फायदा शक्यतो होणार नाही, कारण हे कधी आरक्षण जाईल याची गॅरंटी नाही. त्यामुळं आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. पण कुणी काही सांगल, काही लोक काही बावटवणी बोलत असतात, म्हणतात जरांगे पाटलांनी फसवणूक केली, काही केलं असं बोलतात. अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. विशेषतः हे संग्राम धनवे असेल, जय महाराष्ट्र चॅनल असेल, जे भोलभिडू चॅनल असेल, ते पण भोलभिडू चॅनल हे कधी कधी काही पण बोलतं, ह्याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. कारण हे चॅनल फक्त जरांगे पाटलांची पैसे घेऊन बदनामी करतात. यापासून आपण सावध राहा हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि जो निर्णय घ्यायचा आहे तो सरकारच्या हातात असतो, हे काय जरांगे पाटलांच्या हातात नसतो, हे आपण लक्षात घ्या. कारण फक्त जरांगे पाटील हे आंदोलन करतात, त्यासाठी प्रयत्न चालू आहे जरांगे पाटलांचे, हे आपण लक्षात घ्या. विनाकारण काहीतरी गैरसमज पसरून आपल्या समाजामध्ये फूट पडन असं कुणी वागू नका, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि जरांगे पाटलांच्या भूमिकेशी आपण सर्वांनी पाठीशी खंबीरपणे उभा राहा, हे सर्व मराठा समाजाला मी आज जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.